नववर्ष स्वागत आणि पोलीस रायझिंग डेचं औचित्य साधून आज घाटकोपरमध्ये मुंबई पोलिसांनी लाखो रुपयांचे मोबाईल मूळ मालकांना परत केले. गेल्या वर्षभरामध्ये घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरीला गेलेले अथवा हरवलेले सुमारे 300 मोबाईल, ज्याची किंमत 38 लाख रुपये इतकी आहे, हे मोबाईल अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हस्तगत केले होते. गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, पश्चिम अशा विविध राज्यांमधून विविध पथकांनी तपास करून हे मोबाईल परत मिळवलेले होते. परिमंडळ 7चे उपायुक्त विजयकांत सागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते, पोलीस निरीक्षक दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते हे मोबाईल आज मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी उपायुक्तांनी नागरिकांना आपल्या मोबाईलची काळजी कशी घ्यावी आणि मोबाईल चोरीला गेल्यास काय करावं याबाबत मार्गदर्शनही केलं. पोलिसांनी आपल्याला नव्या वर्षाचं हे गिफ्ट दिल्याबद्दल नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले.
आता नववर्षाचं गिफ्ट पोलिसांकडून मिळालेलं आहे, काय सांगाल? आणि पोलिसांनी साधारणतः 300 पेक्षा जास्त मोबाईल रिकव्हर केले, किती महत्त्वाचा असतो मोबाईल आणि आज तुम्हाला परत मिळाला आहे?
सो एका प्रकारे मोबाईल म्हटलं की आपल्या जीवनाचं एक लाईफ पार्टनर असतं. सो ते नसलं की आपण म्हणजे म्हणतो ना, हतबल होतो. सो त्या पद्धतीने सप्टेंबर 2024ला माझा मोबाईल गहाळ झालेला, जे पूर्ण शिताफीने पोलीस विभागाने हा मोबाईल शोधून दिलेला आहे. आणि हे नवीन वर्षाचं मला एका प्रकारे त्यांनी ह्या 2025साठी एक गिफ्ट दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे आणि जे जे या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होते त्या सगळ्यांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि असंच सगळ्यांचं त्यांनी सहकार्य करून त्यांना ज्यांचे कोणाचे गहाळ झालेले आहेत त्यांना मदत करावी हीच आपल्यामार्फत विनंती करतो. Thank you, thank you.
आज जो जनवरी है, महाराष्ट्र पुलिस का जो है रेजिंग डे है और इस उपलक्ष्य में एक हफ्ता जो है अनेक प्रोग्राम किए जाते हैं. उसमें से सबसे जो वो महत्वपूर्ण प्रोग्राम रहता है कि जो भी क्राइम में जो मालमत्ता जो रिकवर की गई है, वो जो फिरियादी को कम वापस करने की. मोबाइल हमारे जीवन का एक अविभाज्य भाग है और हमारी बहुत सारी काम जो है उसमें मोबाइल पे डिपेंड है. तो जो भी मोबाइल गए हैं, तो आज हमने घाटकोपर पुलिस स्टेशन यहाँ पे करीबन 300 मोबाइल जो हमारे अधिकारी अमलदार जो है उन्होंने इन्वेस्टिगेशन में हासिल किया है, वो हम लोगों को वापस करने का कार्यक्रम यहाँ पे आज कर रहे हैं.
लोगों को क्या आह्वान करेंगे? मोबाइल बहुत इंपॉर्टेंट चीज हो चुकी है इस जमाने में.
राइट ना, मोबाइल बहुत इंपॉर्टेंट हुआ है, उसमें से जो भी डेटा है वो भी बहुत इंपॉर्टेंट रहता है. जब भी कुछ ऐसे वो बात होती है तो तत्काल जो भी हमारे पुलिस स्टेशन पे यानी कांटेक्ट करने का और जो वेबसाइट है उस पर रजिस्टर करने के लिए बारे में हम लोगों को आह्वान कर रहे हैं.